कसोय हे लक्ष कसं आहे अरे जोपर्यंत आम्हा मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमचा मराठा समाज गप्प बसणार नाही अरे आमचा प्राण गेला तरी चालेल पण आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मिळवल्याशिवाय राहणार नाही मनोज दादा झरंगे पाटील हे ऐक हे लक्त कसोय राजे राजू दिवती तुम्ही माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तो पेचा आवाज येत नाही तो पर्यंत हा बाजी खिंडीत आहे हे मातीला वाला ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तो पेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे आई साहेब आई साहेब जनतेच्या पोशी त्याला लढायला लावा आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात फेट्याला तुरा काढून मिरवावं हे माझ्या रक्ताड बसत नाही आधी लग्न फोड मग लग्न रायबाचे हे रक्त हे रक्त कसं आहे हे रक्त कसं आहे हे रक्त गोवाखोड खोबार सडवणारं हे रक्त नाही हे रक्त नाईंटी पिऊन लग्नात नाचणारं हे रक्त नाही हे रक्त कसं आहे उद्या सकाळी फासावर नाहीच आहे उद्या सकाळी फासावर न्यायच आहे सायंकाळच्या वेळेस मुलाला भेटायला गेली आई मुलाला भेटायला गेली मुलगा गदाच्या जवळ आला आणि गदाच्या जवळ आलेल्या मुलांना दोन्ही हात गदाच्या मधून बाहेर काढले आणि बाहेर काढलेले हात मुलांना आईच्या गालोवरून फिरवले आईच्या डोळ्याची कळ ओली दिसली मुलानं सांगितलं आई आई काही आई काही उद्या मला फास पाणी एका अरे बाबा माझ्या डोळ्यात पाणी तुला फासवर द्यायचं म्हणून नाही मी एका शुराच्याही म्हणून माझ्या डोळ्यात आज आनंद असू हे रक्त कसो आहे आई काही आई काही उद्या मला फासवर नेतील आई उद्या मला पसभर येतील आई आणि तुला सांगतो आई मला फासावर नेल्यावर तुला सांगतो आई माझा प्रेम द्यायला तू ओळखो आहे माझा माझ्या वडिलांना पाठव गावात त्यांना पाठो का माझ प्रयत्नाहीला जर तू आलीच आणि तू जर माझ्या प्रेताजवळ रडली नाही तर एका शुराच्याही प्रेताजवळ रडते हे माझ्या प्रेताला सुद्धा सोड होणार नाही हे ना रक्त हे रक्त कसं आहे हे रक्त कसं आहे वय होता तेवीस वर्ष पाच महिने सव्वी दिवस वय होता तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस आणि दिलं सोळावर नाव होत भगत सिंग हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे अरे जोपर्यंत आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमचा मराठा समाज गप्प बसणार नाही अरे आमचा प्राण गेला तरी चालेल पण आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मिळवल्याशिवाय राहणार नाही मनोज दादा झरंगे पाटील हे हे र कसं आहे स्वतःच्या वया डोहामध्ये स्वतःच्या वया डोहामध्ये अंबाजीनं मारलं चारशे एकर जमीन दान केली स्वप्न पडलं बाबुजी जैतन्य आले डोके हात ठेवला मग दश्मी आले अनुग्रह झाला वयाच्या बेचाळीस वर्ष समाजाने छळ केला पण जगाच्या बापणी विमान वाटवलं हे रक्त आई वपर्ण ध्यान यावं घ्यावं लागलं तेव्हा जगाच्या ज्ञानेश्वरी तयार झाली हे रक्त कसं आहे स्वतःच्या मुलाचं मुडका आईनं उपरात गाणं गाऊन काढलं हे रक्त आहे हे रक्त कसं आहे हे रक्त कसं आहे वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणारे आहे याच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणार ओ वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी वयाचे एक्कावन्न वर्ष जगणारे आणि छत्तीस वर्ष महाराष्ट्रातल्या मातीची सेवा करणारे पहिले राजे छत्रपती हे लक्ष कसं आहे हे लग्न कस आहे वयाच्या एकाव्याव्या वर्षी दिवला वयाच्या एकावड्णाव्या वर्षी दिवस ठेवला माणसानातील यात काय आहे माणसा डोळ्याच्या पाण्याच्या दारा खो गोळा खाली आल्या घोड्याच्या डोळ्याच्या पाण्याच्या दाराखाली आल्या मनश रडली सरदार रडले यात काय नवल आहे यात काय नवल आहे चितेला आग लागली आल आग, आग लागली चितेला आणि वाघ्या नवाच्या कुत्र्यानं चिते तोडी टाकली होती हे रक्त कसा मुठाची पॉलिश करून लागणारं रक्त आहे मुठात चाटून लागणारं रक्त नाही अरे हे रक्त मोरे पण वाकणार नाही अरे हे रक्त प्रेम करणारं आहे पण पुन्हा